फुटले मोती तुटले मन या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे स्वप्न. पाचवीलाच पुजलेलं होतं, पाचवीलाच पुजलेलं होतं अठरा विश्व दारिद्र्य. पाचवीलाच पुर पाचवीलाच पुजलेलं होतं अठरा विश्व दारिद्र्य. बेकारी आणि भूकबळी, बेकारी आणि भूकबळी. तरीही गतकाळाची जाणीव ठेवून करावी लागत होती वर्तमानाची पायाभरणी. तरीही गतकाळाची जाणीव ठेवून करावी लागते वर्तमानाची पायाभरणी आणि घालावी लागते मनाच्या भरीव आकाशात आणि घालावी लागते मनाच्या भरीव आकाशात भविष्याच्या भव्यतेची गवसणी. आणि घालावी लागते मनाच्या भरीव आकाशात भविष्याच्या भव्यतेची गवसणी. धडधडणारे हृदय आणि त्यातील स्पंदने, धडधडणारे हृदय आणि त्यातील स्पंदने, मूक सहिष्णुता आणि अंतिमता, मूक सहिष्णुता आणि अंतिमता. एक शेवटचा सुस्कारा, एक शेवटचा सुस्कारा. कर्जाचा डोंगर उभा असतो डोक्यावर, कर्जा कर्जाचा डोंगर उभा असतो डोक्यावर. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटाचा सततचा भडीमार. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटाचा सततचा भडीमार. सरकारला देत असतो पांढऱ्या सोन्याचे दान, सरकारला देत असतो पांढऱ्या सोन्याचे दान. उघड्याच देहाने गाठतो अंतिम समयी मशान, उघड्याच देहाने गाठतो अंतिम समयी स्मशान. निढळ्या छातीचा हिमालयापेक्षा उत्तुंग विचाराचा, निढळ्या छातीचा हिमालयापेक्षा उत्तुंग अशा विचाराचा. एका दाण्याचे हजार दाणे निर्माण करून, एका दाण्याचे हजार दाणे निर्माण करून साऱ्या जगाला पोसणारा जगाचा पोशिंदा, साऱ्या जगाला पोसणारा जगाचा पोशिंदा. सूर्यासम त्याच्यातील प्रज्वलित प्रखरता, सूर्यासम त्याच्यातील प्रज्वलित प्रखरता नितळते त्याच्या घामातून. त्याच घामाने सिंचून टाकतो तो काळ्या मातीला, त्याच घामाने सिंचून टाकतो तो काळ्या मातीत उगवणाऱ्या बीजांना. तरीही प्रगतीचे सुख समाधानाचे पाणी, तरीही प्रगतीचे सुख समाधानाचे पाणी मिळत नसते त्याच्या आयुष्याच्या हिरव्या गोड स्वप्नांना. तरीही प्रगतीचे सुख समाधानाचे पाणी मिळत नसते त्याच्या आयुष्याच्या हिरव्या गोड स्वप्नांना, त्याच्या आयुष्याच्या हिरव्या गोड स्वप्नांना, त्याच्या आयुष्याच्या हिरव्या गोड स्वप्नांना.